सुपर ओव्हर मॅच. एक ओव्हर मध्ये प्रत्येकाकडे जबरदस्त बॅटिंग लाईनअप असते. एक शोर बॉलर तर असतोच आणि मजा येते. ज्यावेळी एक ओव्हरचा मॅच होतो ना, कधीही कोणत्याही क्षणी कोणताही संघ जिंकू शकतो. या स्पर्धेमध्ये सर्व सिस्टमॅटिक मॅनेजमेंट आहे. टाइमवरती जेवण, टाइमवरती नाश्ता, टाइमवरती चहा, संध्याकाळचा नाश्ता. म्हणून आयोजकांचं कौतुक करेन. शाम की चाय और बंटी पाटिल की राय समय समय पे लेनी चाहिए इस टूर्नामेंट में. आणि तेच आपण पाहतो. आज वेगळा लुक त्यांचा पाहायला मिळतोय, डॅशिंग पर्सनॅलिटी. जाऊया मॅचच्या दिशेने. सध्या मॅच इम्पॉर्टंट आहे आपल्याकरता. नायगाव टीम, अष्टविनायक नायगाव आणि थॉमस आणि ओमकार हे जोडी मैदानाच्या आतमध्ये बॉलिंग मार्क वरती आला आहे. योगेश होळीकर, ज्याची निवड पालघर डिस्ट्रिक्ट प्रीमियर लीग मध्ये लागली होती, असा हा गोलंदाज. तर एका साईडला I S P L खेळलेला बॅटर थॉमस, जो आहे सर्व ठिकाणी फेमस. बघूया योगेश होळीकर पहिला बॉल घेऊन येतोय. राऊंड विकेटने पहिला बॉल, पहिल्या बॉल वरती पहिला wicket, golden wicket, big wicket, wicket down. लगे बॅटर आरामात येऊ नका प्लीज. याच्यानंतर फायनल आहे आणि फायनलचा फटका दत्ताली टीमला बसू नये हेच मी सांगेन. कॅच पकडल्यावर आता शेअर मार्केट वाढलाय, पाचशे रुपये ऑडियन्स कॅच. प्रेक्षकांनी आता तयारीत राहायचंय. ऑडियन्स कॅचला आहेत पाचशे रुपये. बंटी दादा पाटील आमच्यापर्यंत माहिती देत आहेत. Bat edge, outside edge, top edge, एक धाव कंप्लीट. चांगली फिल्डिंग, चांगली फिल्डिंग. रनआउटची संधी असेल. स्वतः योगेश जातोय आणि इथे मात्र आणखीन एक विकेट. धक्क्यावर धक्का, दे धक्का, विकेट डाऊन.
दोन बॉल, दोन विकेट, एक रन. रनआउटच्या माध्यमातून विकेट गेलाय. योगेश होळीकर जबरदस्त गोलंदाजी करतोय. स्लोवर वन मात्र या बॅटरने आज धुमाकूळ घातलाय. कॅच छुटा, दिल टूटा, काय मॅच छुटा. तर इथे let see umpire decision येतोय नशिबाचा मिसफील्डचा चौकार. आणि ऍक्शन रिप्ले मध्ये दाखवलं जाते. फिल्डर आला होता पुढे, अंदाजा आला नाही. आणि one of the great player Yogesh struggle करतोय. चार धावा आल्यात. एक क्षण महत्वाचा असतो क्रिकेटमध्ये. जेव्हा जेव्हा क्रिकेटमध्ये कॅच सुटलाय तेव्हा तेव्हा काहीतरी घडलंय. चांगला फटका आहे. मनमीत गुसेकरच्या दिशेने चेंडू निघून गेलाय. ॲक्युरेट फेकी आहे का? पुन्हा एकदा बॅकअपला फिल्डर आलाय. बॅकअप नसला तर पॅकअप लवकर होतो आणि इथे रनआउटच्या माध्यमातून विकेट जाईल. चला न्यू बॅटर लगेच येईल. फलकावरती धावा सहा, चार बॉल. लवकर यायचं बॅटर. चला फिल्डिंग लावून घ्या नायगाव टीम. अष्टविनायक नायगाव. निकेत आलाय. ओ स्प्लेंडर, चलो जल्दी. चार बॉल सहा रन्स. आणि इथे मात्र मोठा फटका येईल की नाही तर नाही. मनमीत गुसेकरने हा झेल टिपलाय आणि पुन्हा एकदा batter back to the pavilion. पाच बॉल.
आलाय. सहा रन पाच बॉल, अंतिम बॉल या इनिंगचा, पहिल्या इनिंगचा, कारण की एकच ओव्हरचा मॅच आहे. आणि दत्ताली टीम आपण देखील रेडी राहायचंय. शेवटच्या बॉलवरती पुन्हा एकदा आक्रमण केले, मात्र फिल्डर आहे स्ट्रगलिंग करतोय, मात्र सतेजने टिपलाय झेल आणि पहिल्या इनिंगचा संपलाय खेळ. सहा रन झालेत, सात धावा जिंकायला. चला लगेच अष्टविनायक नायगाव आपण या, चेअरअप जास्त करू नका. अंपायर हवं तर दोन तीन बॉल एक्स्ट्रा न्या खिशात. चला जे आर दहीसर आपण फिल्डिंग लावून घ्या. नायगाव लवकर या, क्विक फास्ट क्विक फास्ट लवकर या, स्पीडअप करा स्पीडअप करा प्लीज. आयोजकांची इच्छा होती की आज दोन दोन संघ काढणारे संघ खेळतील, मात्र काही संघ होते ज्यांना आवर्जून ही टुर्नामेंट खेळायची होती, कोणाला नाराज करायचं नव्हतं, म्हणून आज आम्ही प्रत्येक शेड्यूल खेळवलाय, पूर्ण केलाय. चार ओव्हर, तीन ओव्हर, दोन ओव्हर आणि एक ओव्हर असं आम्ही आलोय. त्यानंतर अंतिम मॅच टॉस होईल की काय? तीन बॉलची मॅच अजूनपर्यंत पाहिलेली नाही आहे इथे, काय ते देखील स्वप्न पूर्ण होईल प्रत्येकाचं. हे बघू शकता स्पर्धेचे आयोजक बंटीदादा पाटील आमच्या ऑन स्क्रीन कॅमेरामॅननी त्यांच्यावरती फोकस केलाय, स्माईल आहे आणि अप्रतिम ड्रेसिंग लुक. तीन दिवस भरपूर मेहनत, आज संपूर्ण दिवस संध्याकाळी पाच नंतर ते मात्र ड्रेसिंग सेन्स बदलून आलेत आणि आज गुड लुक पाहायला मिळतोय त्यांचा, डॅशिंग अँड डायनामिक. सतेज आणि योगेश दत्ताली टीम, जय श्रीराम दत्ताली आपला कॅप्टन आमच्यापर्यंत येऊ द्या. हितेंद्र भोईर, काही काहींना ठाऊक नसेल, दत्ताली टीम पहिली मॅच आज खेळलाय आणि फायनल मध्ये आलाय.
हा नक्की ते सांगतात की आम्ही टॉसवर खेळू, मात्र टॉसचा नियम असतील की तीन टॉस उडवायचा, जो जास्त जिंकेल दोन तो पहिला नंबर की बॉल आउट. मात्र मजा आली या टुर्नामेंटमध्ये, प्रत्येकाने अहोरात्र मेहनत घेतले आणि एक सक्सेसफुल स्पर्धा म्हणून या स्पर्धेकडे नेहमीच पाहिलं जाते. श्रद्धांजली चषक, प्रत्येकाला श्रद्धांजली वाहिली गेली पहिल्याच दिवसामध्ये आणि प्रत्येकाने चांगले योगदान दिले. ऑडियन्स तुम्ही देखील जागे राहा, कारण की कधीही कॅच येऊ शकते आणि पाचशे रुपये संध्याकाळची सोय होईल. जाऊया मॅचच्या दिशेने. जेवढी मॅच सात धाव्यांची इझी वाटते तेवढी इझी मॅच नाही, कारण की इकॉनॉमिकल राहिलाय आज प्रतीक मिश्रा, ज्याने केले मिश्रण, मात्र सिंगल डबलचा बेताज बादशाह म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जाते योगेश कोळी स्ट्रायकिंगला. बघा लगेच ग्लान्स पद्धतीने हा फटका केला, ड्राईव्ह केला, ऑन ड्राईव्ह, एक धाव कंप्लीट. गलती से मिस्टेक होता कामा नये, डिरेक्ट हिट करण्याचा इरादा सतेज कोळी मला वाटते मुद्दामून स्लोवर पद्धतीने रनिंग बिटवीन the wicket केली होती. बघा इथे हुलकावणी दिली जाते. पहिल्या बॉलवरती तीन धावा, पाच बॉल चारची गरज. प्रत्येक बॉल बॅटला लागेल तर खटकला जाईल जे आर स्पोर्ट दहिसरला. प्रत्येक बॉल डॉट विकेट वरतीच फोकस करावा लागेल. अष्टविनायक नायगाव एक बलाढ्य संघ आहे, मात्र कधी कधी बॅड पॅच मध्ये प्रत्येकाला यावं लागते आणि यंदाचा हंगाम थोडा बॅड पॅच राहिलं होतं. पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या राऊंडला पराभव होत होता, कॅच नाही तर मी म्हणेन हा मॅच सुटलाय आणि मॅच फिनिश झालाय. कॉंग्रॅच्युलेशन अष्टविनायक नायगाव टीम आलाय मेगा फायनल मध्ये. टॉसला यायचं अष्टविनायक नायगावचा कॅप्टन. असंच घडलं होतं वाकीपाड्याच्या ग्राउंडवरती. सेलिब्रेशन करायला प्रेक्षक अगोदर आले आणि एक रन पाहिजे होता आणि तिथे तीन धावेची पेनल्टी लागली होती.